सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. रस्ते अपघातासाठी कॅशलेस प्रणाली लागू. रस्ते अपघातातील पीडितांसाठी नवीन कॅशलेस उपचार प्रणाली लागू करून केंद्र सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. अपघातानंतर पहिल्या सात दिवसांसाठी सरकारी आणि खाजगी रुग्णालयात दीड लाख रुपयापर्यंत मोफत उपचार उपलब्ध असतील, असं या संदर्भातील अधिसूचनेत म्हटले आहे. पाच मेपासून ही योजना लागू करण्यात आली आहे. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत ही योजना लागू करण्यात आली आहे. अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळावी हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. यासोबतच विमा कंपन्यांना उपचारांना खर्च भरून पीडितांना भरपाई देण्याबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे देण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत जर कोणत्याही कारणास्तव अपघातग्रस्ताला नियुक्त रुग्णालयात जाता आले नाही आणि दुसऱ्या रुग्णालयात उपचार केले गेले, तर या परिस्थितीत त्या रुग्णालयात रुग्ण गंभीर स्थितीतून बाहेर येईपर्यंतचे उपचार या योजनेअंतर्गत समाविष्ट केले जातील. शरद पवार शुक्रवारी नऊ मे रोजी साताऱ्यात. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा सहासष्टावा पुण्यतिथी कार्यक्रम शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी साताऱ्यात होत आहे. या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार उपस्थित राहणार आहेत. गत महिन्यात खासदार पवार हे साताऱ्यात येऊन गेले होते. त्यानंतर पुन्हा नऊ मे रोजी साताऱ्यात येत असल्याने त्यांच्या दौऱ्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याबाबत निर्णय झाल्याने ते पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार याकडेही राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागले आहे. ऐन उन्हाळी हंगामात एस टी ब्रेकडाऊन, प्रवाशांची गैरसोय, सुस्थितीत बसेस सोडण्याची मागणी. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य असलेल्या एस टी महामंडळाच्या एस टी बसेसचे ऐन उन्हाळी हंगामात ब्रेकडाऊनचं प्रमाण वाढलं असल्यामुळे प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावं लागत आहे. महामंडळाने सुस्थितीत असणाऱ्या बसेस लांब पल्ल्यासह ग्रामीण भागात सोडाव्यात अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. सध्या गावोगावी यात्रा जत्रा, लग्नसराई, शाळा व महाविद्यालयांना सुट्टी यामुळे प्रवाशांनी सहलीचे नियोजन केले असून प्रवासी मोठ्या संख्येने फिरावयास बाहेर पडत आहेत. मात्र ऐन उन्हाळी हंगामात एस टी ब्रेकडाऊनचे प्रमाण वाढल्यामुळे प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. त्यासाठी महामंडळाने लांब पल्ल्यासह ग्रामीण भागात धावणाऱ्या सर्व बसेस सुस्थितीत आहेत की नाही याची खातरजमा करूनच त्या विविध मार्गावर सोडाव्यात अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. स्वस्तात प्लॉट, रो हाऊस देण्याच्या आमिषाने पाच जणांची फसवणूक, शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबई रत्नागिरी ते स्वस्तात प्लॉट व रो हाऊस देतो असे सांगून पाच जणांची तब्बल दहा लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. स्वप्नील रसाळ, रमेश रसाळ, भूषण रसाळ तिघे राहणार परबवाडी, ठाणे व तुळशीराम पिसाळ राहणार कांदिवली, मुंबई यांच्या विरोधात सौ जयश्री दिवाकर मोरे वय एक्केचाळीस राहणार गोडोली, सातारा यांनी तक्रार दिली आहे. संशयितांनी तक्रारदार जयश्री मोरे यांच्यासह सौ सविता जावळे, गजानन आवळे, उत्तम डोंगरे, विद्या बोकरे सर्व राहणार सातारा परिसर यांना मुंबई व रत्नागिरी येथे स्वस्तात प्लॉट व रो हाऊस देतो असे आमिष दाखवले. त्यानुसार तक्रारदारांनी वेळोवेळी पैसे दिले. मात्र प्लॉट रो हाऊस दिले नाही. त्यामुळे त्यांनी त्या चौघांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तामजाईनगर सातारा येथे रस्त्याच्या मध्येच विजेचे खांब, तक्रार करूनही महावितरणचे दुर्लक्ष, छोटे मोठे अपघात वाढले. शाहूपुरी अंतर्गत असलेल्या तामजाईनगरमधील मुख्य रस्त्याच्या मधोमध अनेक विद्युत पोल धोकादायक अवस्थेत आहेत. या धोकादायक विद्युत खांबामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून अनेकदा छोटे मोठे अपघातही झाले आहेत. याबाबत अनेकदा तक्रार करून देखील महावितरण विभाग दुर्लक्ष करत असल्याने लोकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रस्त्यामधोमध विद्युत पोल उभे राहिल्याने वाहतुकीस धोका निर्माण झाला आहे. याबाबत महावितरणला अनेक वेळा सांगून देखील अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करत आहेत. येथील विद्युत पोल त्वरित न हटवल्यास आंदोलन करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. मेढ्यात ट्रॅफिकची समस्या गंभीर, मोठ्या अपघाताची शक्यता. मेढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते एस टी आगार दरम्यान दोन्ही बाजूला दुचाकी, चारचाकी वाहन पार्किंग केली जात असल्याने दिवसेंदिवस ट्रॅफिक जामचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. जुन्या एस टी स्टँडजवळ वळामुळे दररोज ट्रॅफिक जाम होत आहे. संपूर्ण शहरात फक्त एक वाहतूक पोलीस यावर नियंत्रण ठेवत असून त्याची दमछाक होत आहे. यावर पोलिसांनी तातडीने मार्ग काढावा, अन्यथा अपघात होऊन जीव गेल्यावर उपाययोजना केल्या जाणार का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. यशवंत बँकेची दोन महिन्यात सीबीआय चौकशी, ठेवीदार संघटनेचे ॲडव्होकेट निलेश जाधव यांची माहिती. यशवंत सहकारी बँकेचे एकशे चाळीस कोटींपैकी एकशे सत्तावीस कोटींचं कर्ज बँकेचे तत्कालीन अध्यक्ष शेखर चरेगावकर व त्यांच्या कुटुंबियांसह त्यांनी स्थापन केलेल्या बनावट संस्थांच्या नावावर आहेत. त्या संबंधितांच्या नावावर व्यवहार झाल्याचे ऑडिट रिपोर्टही आहे. त्यामुळे बँकेत आर्थिक घोटाळा झाला आहे. त्याची सीबीआयमार्फत चौकशी करावी अशी मागणी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांना भेटून केली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी दोन महिन्यात सीबीआयतर्फे या सगळ्याची चौकशी करू असे आश्वासन दिले आहे, अशी माहिती ठेवीदार संघटनेचे ॲडव्होकेट निलेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. यशवंत बँकेच्या विरोधात ठेवीदार, कर्जदार न्यायालयासहित पोलीस व अन्य पातळ्यांवर लढा देत आहेत. त्याची माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी फसवणूक झालेले ठेवीदार, कर्जदारही उपस्थित होते. कराड पोलिसांकडून महामार्ग बांधकाम कंपनी डीपी जैनला सुरक्षेकामी नोटीस, मुजोर कंपनीकडून उपाययोजनांची अंमलबजावणी नाही. धीम्या गतीने मागील अठ्ठावीस महिन्यांपासून सुरू असणाऱ्या पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामाला कर्मचाऱ्यांचा थकलेला पी एफ, वारंवार थकणारे पगार यामुळे वारंवार ब्रेक लागत आहे. आता पावसाळा तोंडावर आला असून पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासह पंढरपूरला जाणाऱ्या पायी दिंडी सोहळ्यांमुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी जवळपास सतरा सूचना देणारे पत्रच वाहतूक पोलिसांकडून डीपी जैन कंपनीला दिले आहे. मात्र या पत्राला अक्षरशः केराची टोपली दाखवण्यात आली आहे. दरम्यान वाहतूक पोलिसांकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट अन्वये डीपी जैन कंपनीला नोटीससुद्धा बजावण्यात आली आहे. डीपी जैन कंपनीचे अधिकारी केवळ बैठकीत वेळ मारून नेण्यासाठी उपाययोजना करू असे सांगतात. बैठकीनंतर आम्ही केलेले साधे फोनसुद्धा उचलत नाहीत. अनेकदा दुरुत्तरेच मिळतात. क्रेन रुग्णवाहिकेची कोल्हापूर नाका डेंभीवर परिसरात गरज आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा कराड संदीप सूर्यवंशी यांनी दिली. दहिवडी येथे आगीत तब्बल साडेतेराशे झाडे भस्मसात. दहिवडी येथील सय्यद बंधूंच्या बागेला आग लागून तब्बल साडेतेराशे झाडे भस्मसात झाली. झाडांसह साहित्य जळाल्याने सुमारे दहा लाखांचे नुकसान झाले. जीवापाड जपलेली झाडे जळाल्याने सय्यद कुटुंबांना मानसिक धक्का बसला असून प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी होत आहे. या घटनेचा पंचनामा तलाठ्यांनी केला आहे. दहिवडी फलटण रस्त्यालगत मुन्शी सय्यद, शबीर सय्यद व इतरांनी विविध झाडांची लागवड केली आहे. बागेत सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आग लागली. जोराचा वारा व कडक ऊन यामुळे आगीचा भडका उडाला. घरातील शेजारी व इतर गावातील सुमारे वीस पंचवीस जणांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश येत नव्हते.
या आगीने पाच ते सहा एकर क्षेत्रावरील सर्व झाडे भस्मसात केली. वाईत धोम डाव्या कालव्याला भगदाड. डाव्या कालव्याला वाई हद्दीत भगदाड पडल्याने त्याचा लाभ क्षेत्रावर परिणाम झाला आहे. कालव्याच्या दुरुस्तीचे काम सिंचन मंडळाने हाती घेतले असून अधीक्षक अभियंता अरुण नाईक यांनी विभागीय अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. धोम डावा कालवा फुटल्याने त्याचा आवर्तनावर परिणाम झाला आहे. तीव्र उन्हाळा असताना पाण्याची प्रचंड मागणी वाढली आहे. त्यातच कालवा फुटल्याने लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र चिंता पसरली आहे. कालव्याच्या दुरुस्तीचे काम यांत्रिक विभागाने हाती घेतले आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी दोन दिवसांचा कालावधी लागणार आहे. कालव्यातून दिनांक नऊ मे रोजीपासून पुन्हा आवर्तन सुरू करण्यात येणार आहे. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस परिसरातील बागकाम प्लस ऑफिस काम मदत. यासाठी पुरुष उमेदवार हवा. शेती कामाचा अनुभव असावा. वय पंचवीस वर्षाहून अधिक. पगार पात्रतेनुसार. कामाचे ठिकाण अजंठा चौक परिसर, एन एच फोर, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.